CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
सांगलीच्या कवठेमहांकाळ इथल्या कुची कॉर्नरवर युनिकॉर्न मोटरसायकल आणि पिकअप गाडीची जोरदार धडक होऊन मोटरसायकलवरील एक जागीच ठार झालाय, तर एक गंभीर जखमी आहे. दादा उर्फ हर्याबा सूर्याबा कोळेकर वयवर्ष 25 असं ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. अंकुश कोळेकर वयवर्ष 35, दोघे राहणार आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ असे जखमी झालेल्या तरुणांची नाव आहेत. रविवारी दोघे जण मायका चिंचणी इथं मोटरसायकल क्रमांक MH 10 CY 9986 वरून दर्शनासाठी गेले. सकाळी आरेवाडीकडे भरधाव वेगानं जात असता शहरातील कुची कॉर्नर इथं आली असता समोरून येणाऱ्या पिकअप गाडी क्रमांक MH 09 CU 4753 ला ड्रायव्हर बाजूस जोराची धडक दिली आहे. धडक एवढी जोराची होती की मोटरसायकलवरील दादा कोळेकर यांचा मेंदू बाहेर पडला होता आणि रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला. यात दादा कोळेकर जागीच ठार झाले. अंकुश कोळेकर गंभीर जखमी आहेत. त्यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या घटनेची नोंद पोलिसात करण्यात आली आहे. अपघात झाल्यानंतर पिकअप चालक गाडी सोडून फरार झाला आहे.